तर मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. आज दसऱ्याच्या सगळ्या माझ्या फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व फॅमिलीला. सर्वांचं चहा पाणी झालं का? सगळ्या फॅमिलीला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक अशा लाख शुभेच्छा. नवरात्र झालं, आज दसरा शिलांगण. माझा जरा घसा बसलाय, गळा बसलाय, आरती गाणी म्हणून. तर माझ्या सर्व फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. चहा पाणी झाले आता माझं बी, आईचं बी चहा पाणी झाले. आमचं घर पडल्यामुळे इकडं आम्ही 8 दिवस आता चुलतीच्यातच खात होतो इकडंच. आता झाले सगळं, मुरुम टाकलाय, टाकाय चालू केलंय आज. हे बघा, इकडं मुरुम टाकायला चालू केलंय आज. काल मुरुमाची खेप आणली होती. राहू दे, आणायला पुन्हा आणतो मी पुन्हा.
नीट घातलं का पसरून?
घातलंय खाडीवर पसरून. इथं जागाच नाही वाळू घालायला. खाटणे आला तिकडं, आता खाटावर घालायचं होतं. चहा पिली का तू?
होय, तुला ठेवला होता.
पेलो मी चहा पेलो. स्वयंपाक काय करायचं नाही. कालचं निवदी आहे इथं.
आता काय नको रे दुखतं.
कालचं निवदी आलेलं आहे इथं, तेच खाणार आहे आम्ही आता. स्वयंपाक काय करणार नाही आता. आजचे दिवस आरतीला जायचं, सकाळ संध्याकाळ आरती आहे अजून. हा.
बायको निवड धावला आणि पुन्हा मग इथलं मोठं पराठी दोन पोळ्या म्हणजे आता ही खाता पण तसेच आहे ते अजून ते दोन.
आता आज बघू ती मुरुम टाकायचं, बघायचं, आणायचं. साडी इकडं टाकली, वाळू दे इकडं खडीवर, तिकडं नाही जागा टाकायला.
मी काल वाळू वाळू.
आता पसरून घातली अगं, नीट कसली घालते ते अजून.
ओला आहे तर का ना, पण बुड्या पडते त्या, मग नेता येत नाही पारुसा पसरून घातली.
पसरून घातली या. पसरूनच घातली साडी. इथं वाळू लाईटीची वायर आहे, इथं वाळू घाला येत नाही. तर चला मित्रांनो, आता जायचं आरतीला अजून. तुम्हाला तर दाखवलेला त्या दिवशी आरत्या. झालं नवरात्र झालं, आज दसरा शिलांगण. आम्ही काही वर्ष आम्हाला निवद बिवद करायचं नव्हतं. काकाला विचारलं तर काका म्हणलं निवद ही रुजून आहे, नुसतं आपलं कोरडं पीठ आणि तेल भात करा म्हणलं. मग तसंच केलं यावर्षी. भाऊच्यामुळं काही करायचं नाही म्हणलं. शेवटचा परवा दिवसा उपास होता, काल नैवेद्य झालं. आमच्या भाऊचा निरंकार उपास असायचा, दिवस काहीच खात नव्हतं. 2 दिवसाचा उपास करायचा भाऊ. काय काय?
तिकडं जागा आहे का टाकायला? वाळू दे, कवा वाळतील ते, का लगेच लागायची की होत. तिथं आता मुरुम आणल्यावर तिथलंच काढावं लागते कापड ते. ते वायर काढावं लागेल ट्रॅक्टर यायचं म्हणल्यावर. तर अशा पद्धतीनं आमचं झालंय आता चहा पाणी. तर सध्या मंदिरातच करतोय सगळं, घर पाडल्यामुळं आपलं 8 दिवस झालं चुलतीच्या घरीच करतोय. काल काय म्हणलं, परड्या भरलेला एका व्हिडिओ काढवायला म्हणलं होतं, पण काय काढणं झालं नाही, कारण परड्या आम्हाला भरायचं नसल्यामुळे मी काय काढला नाही व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आरतीला जायचं आहे अजून तिथं. आजच्या दिवस आज सकाळ संध्याकाळ करायच्या. तर आज दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तातला मुहूर्त, शस्त्रास्त्र पूजा, इकनाची पूजा, पुस्तकाची पूजा सगळी करावं लागते. तर 9 दिवस आरती केल्या आज नाही, तसं नाही. 9 दिवस आरत्या केल्या तरी आज आज शेवटच्या दिवशी, आज तर 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आज तर आरती करावीच लागते. तर चला मग उरकतो माझं. आईला चहा करून दिला का, मी पिलोय चहा. त्या बोचक्यात बघावं लागते कुठं कुठं बुचकी कशी कशी ते काय माहीत. बोचक्यात बघावं लागते का कुठं आहे त्या कुठं नाही ते त्या चोळ्या.
काय हां हां, गुटूर बांधून ठेवले पण.
आता कुठं उचकले इकडं ते ते लोकांच्या घरात सामान ठेवलंय नेमकं.
ते नाही ते आता.
चल बघतो. ती चोळ्या शिवायच्या पण बुचकी आता लोकांच्या ठेवले ते नेऊन, त्यात बघावं लागतं ना म्हणलं बघतो परत. चोळ्या नाही त्या. दिप्या दिप्या धर रे याला, दिप्या धर याला, ह्याला धर, धर याला, धर याला दिप्या धर धर, जाऊ दे का का रे दिप्या, दिप्या धर रे. चला मी चाललो आरतीला. दिप्या धर. का हा दसऱ्याच्या शुभेच्छा द्या केला का?
नमस्कार, दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाया पडणे येते.
आई अंबाबाई येडाई तुम्हाला नेम चांगलं सुख समाधान परपंचात यश बरकत लागू हीच आई अंबाबाई चरणी प्रार्थना असेल. या चहा प्यायला चहा ठेवला इथं. ह्या दोघांची भांडणं असतात सारखी बघा.
बघा, ही माझी घरवाले.
सारखी भांडणं असते दोघांची.
पूजा करायची म्हणलं तरी बघा ना कशी का बांधते. मी आरत्या करतो इकडं, ती इकडं पूजा करायची.
तुमची होती ती घर भांडणं?
होतं ती पण बारीक आपल्या.
जायचं तर कुणाला कळलं सुद्धा नाही, कानाचं फूस सुद्धा नाही. काकू नटत होती.
आबा आबा संगीत आबाला लय भेटते ते, तसं तुम्ही भेट नाही आबाला.
अजिबात.
व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र बघतो व्हिडिओ. नवऱ्याला न भेटणारी बायको म्हणतील कसली बायको आहे म्हणतील.
नाही म्हणलं हिताची आहे, परपंचाला हितानं करते त्या. परपंचाला हितानं करते त्या, बोलते ते पण, बोलते ते पण लय हाय परपंच हिताचा वर रुपया सुद्धा खर्चत नाही त्या. गरीब परिस्थितीने करावं लागतंय सगळं, काय करायचं.
या घराला सगळं आलं बघा, तुम्ही नटला मला सगळं.
आहे की मग आता हिताचं हाय होय.
काल 50 रुपये आपा द्यायला लागला मला, मला 20 रुपये द्या. त्याच्यावर ओळखलं
काय काय
ते म्हणले मला 20 रुपये द्या आराध्याला बाद झालं.
बस का?
हं.
असू द्या बाबा, काय येडायचं.
असं झालं.
चहा पाया पण येते.
थांबा बायाडायला पाहू द्या.
या चहा प्यायला चहा पाया पण येते.
झालं आज नवरात्र झालं, 9 दिवस कसं गेलं कळलं नाही तर आज 10वा दिवस.
मी राहू की मग.
ये इकडं असा.
तिथे येते आपे.
आज 10वा दिवस आहे.
तुम्हाला
आज आईसाहेब शिलंगणा खेळायला येणार आणि पौर्णिमेपर्यंत ही काल उपास सुटलं सगळ्यांचं, सगळं झालं व्यवस्थित.
आई आमच्या हलगी पट्टू.
हा.
पुरा आहे काय चुक माफ कर गए. 10 दिवस काय आमच्या कोण झाला असेल काय.
काय ना, आपली बोळी बाबडी सेवा मान्य केली आई साहेबानं. आपण जे आपल्या गरिबीला बोळी बाबडी करतोय त्यातनं आपल्याला आईनं सगळं हे केलेलं आहे. तर मित्रांनो या चहा प्यायला आम्ही लागलो चहा प्यायला. तर इथले देवीची आरती आमचं नवीन मंडळ स्थापन केलेलं इथं, त्याच्यामुळं इथली आरती असते. आज 10व्या दिवशी शेवटचा दिवस आरती, संध्याकाळच्याला मिरवणूक झाली. आपल्या देवीची मिरवणूक कधी?
9 तारखेला.
या आले म्हणा. हा, काय हो?
आमचं ढोलकी पट्टू भारत
नाही नाही, ढोलकी पट्टो परत ती काय साऊंड साऊंड सिस्टीम.
या.
आपल्या 9 तारखेला, आमची 9 तारखेला मिरवणूक काढायची आपल्या देवीची.
स्पीकर तुमचा एकच नंबर वाजतोय, पण काय करावं लाईट.
ढोलकी पट्टू. ए सगळी बाजूला लाईव्ह चालू आहे हिडो सर बाजूला.
काका हिडी वायर लावलंय तिकडे.
करा काय आज तरी मग थोडं ना हे केलं असतं व खेळलं असतं एवढं.
अरे जंप जंप गेलाय.
बसवा की मग, बसवा.
आता तर गोठा जंप वायरमॅन बोलवावं लागेल.
आणि आपल्याला थ्री पीस चालू आहे की सगळ्या ठिंगे उठते.
मग जाऊ दुपारनं होईल की चालू?
हा, 3:30. मग संध्याकाळी 3:30ला हाफ टाकायचा आहे.
पण बघा दिवस बायांना घेऊन द्या.
आपल्या डेपोचा सारखा गोठा
जोडू की आता.
नाही, आपली आई साहेब तर न्यायचं नाही त्या आरतीला, त्या शिलंगणाला म्हणलं आपण इथं खेळू
दुपारच्या. आम्ही जायचं शेकी फेरी आम्ही कुठे?
चल.
हा, या की परत जरा.
हा, आम्हाला यायला 11 वाजता माघारी.
येऊ दे की, वाजू दे तोवर आम्ही खेळतो.
11 वाजता आपल्याला शिलांगण खेळून यायला.
थोडी खेळते ते.
आम्हाला फेरी असते काय ते आपलं.
आम्हाला पण खेळायला बघू दे.
ए मला दे की चहा.
होय, कशा दिवशी खेळताय?
काय आज बी खेळायचं का?
आपल्या
आज बी खेळायचं.
गावात या मित्रांनो, चहा प्यायला चहा प्यायला लागले.
हे आमचा प्याला बादशाह शेट्टी या इकडे बस चल.
कोल्हापूरला असतं ना ती सुन्या?
हा, कोण नाही.
नाही, इथं जातोय कामाला.
होय.
त्याने गाडी फेडायची, मोबाईल फेडायला त्याकडे चालायचं.
हप्ता आलाय आता 4 तारखेला.
हप्ता
मोजला हप्ता.
किती येतं?
ही काय 11/5. हे बघा आता, हे बघा आपा, 11/5/2023 ला घेतली गाडी. होय.
किती महिन्याची परत
5 11, 11 महिना तरी 1 11 12 बरोबर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 आहे. ही एक वर्ष झालं.
हा.
आहे 12 आणि ही महिने किती आहे दादा?
नववा.
हा, दहावा आहे.
दहावा चालू झाला.
तर जानेवारी.
कोण घेते आरती?
चला मित्रांनो, मी आलो आरतीला. तर आमच्या सर्व फॅमिलीला परत अजून एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथून पुढं सुख समाधान आचार्य चरणी प्रार्थना असेल. चला भेटू पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.